पारू या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की पारू जेलमध्ये जाऊन दिशाची सर्व कुंडली काढून आलेली असते आणि पारूला तर कळालेलं आहे की दिशा आणि अनुष्का या दोघीजणी बहिणी आहेत आणि हे ऐकून पारूला धक्का बसलेला आहे. त्यानंतर इकडे अहिल्या अनुष्काला म्हणत असते की तू एकटी जायला तिथे नको होतंस, तुला दिशाने काहीतरी केलं असतं. त्यानंतर प्रीतम म्हणतो की वाईट लोकांसोबत नेहमी वाईटच होतं. आता एकीची वाट आई तू लावलेली आहेस आणि एकीची वाट आता पारू लावणार आहे. हे ऐकून अनुष्कासुद्धा गप्प बसलेली असते. इकडे पारू आदित्यला फोन लावते आणि त्याला म्हणते की आदित्य सर, आज मी काही जे काही तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून आपल्यातली मैत्रीसुद्धा तुम्ही तोडून टाकाल, मी येते तुम्हाला भेटायला, असं ती म्हणते आणि तेवढ्यात तिचं तोंड कोणीतरी दाबतं आणि तिला ओढून घेऊन जातात. तिला आता दिशाच्या माणसांनीच किडनॅप केलेलं असतं. काय आता पारूला कोण वाचवणार आणि पारूने जे सत्य मिळवलेलं आहे ते त्या अहिल्याला कशी सांगणार हे पाहणं खूप रंजक ठरेल.